हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गुढीपाडवा जवळ येत आहे आणि मी तुमच्यासाठी गुढी आपण कशी उभारायची, म्हणजे आपण जी गुढी उभारतो तिच्यासाठी साडी कशी शिवायची आहे. तुम्ही अगदी तुमच्याकडे नवीन साडी असेल किंवा तुम्ही ब्लाऊज पीसचा वापर करणार असाल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, तर असं तुमच्याकडे जर साडी असेल तर तुम्ही त्याचा काठ काढून घेऊ शकता आणि असा नवीन एखादा पीस असेल तर त्या पीसाचा तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर असं चौकोनी एक कपडा घ्यायचा आहे ज्यामध्ये तुम्ही दोन गुढ्या तयार करू शकतात. जसं मी आत्ता हे पदर एक फोल्ड करून घेतलेला आहे, तर मी साडीचाच करून घेते आहे. इथं तुम्ही साडीचाही वापर करू शकता आणि किंवा तुमच्याकडे एखादा पीस असेल, कपडा असेल तर त्याचाही वापर करू शकता. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला इथे ह्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथं काय केलं, एक चौकोनी भाग असा करून घेतला जेणेकरून आपल्याला जेवढा पाहिजे तेवढाच कपडा आपल्याला इथे घ्यायचा आहे. म्हणजे जसा की एक पीस असेल तर त्याला अशा पद्धतीने डबल याच्यामध्ये फोल्ड करून तुम्ही या पद्धतीने कपडा काढून घेऊ शकता. म्हणजे अगदी कमी कपड्यामध्ये आपल्याला गुढी जी आहे ती तयार करायची आहे, जास्त कपडा वेस्ट नाही करायचा आहे. तर बघा जसं आपला हा एक पीस आहे 80 सेंटीमीटरचा, तर याच्यामध्ये आपल्याला मधला याच्यामध्ये कट लावून घ्यायचा आहे. तर कट लावायच्या आधी ना काय करायचं आहे, तर आपल्याला इथे थोडंसं आहे ना हे करून घ्यायचं आहे. तर बघा मी तुम्हाला सांगते की जे आपले कोपरे आहेत, म्हणजे जे कोने आहेत बघा, तर इथे जे आहे ना इथून आपल्याला एक पॉईंट घ्यायचा आहे. जसं मी आता घेतला 5.5 इंचावरती आणि त्या साईडने आपल्याला त्याच्या विरुद्ध साईडला त्या साईडने पण आपल्याला 5.5 इंचावरती पॉईंट घ्यायचा आहे. तर आपल्याला इथं लाईनिंग काढून घ्यायची आणि इथं आपण कट लावून घेऊ. तुम्ही पाहू शकता मी पॉईंट कसा घेतला, त्याच्या विरुद्ध बाजूला घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या दोन गुढ्या तयार होतील. आता तुम्ही ह्या दुसऱ्या पीसचा उरलेला कपड्याची पण दुसरी गुढी तयार करू शकता.
आता इथे बघा आपण जो गॅपिंग इथं जेवढं अंतर घेतलेलं आहे हे कमीत कमी आपलं 5-5.5 इंच एवढं तरी असायला पाहिजे आणि कमीत कमी कपड्यामध्ये आपण छान अशी गुढी तयार करणार आहोत. तर आता इकडचा जो कपडा आहे तो तुम्ही पाहू शकता, हे बघा इकडनं जे आहे ही आपण तिरकी लाईन मारलेली होती, म्हणजे तिरकं हे कट करून घेतलेलं होतं चौकोनी भागामधलं. तर इथे जे आहे ना इथून आपल्याला जी तिरकी लाईन आहे इथून आपल्याला काय करायचं आहे, तर मी हा जो काट काढून घेतलेला आहे तो आपल्याला इथे लावायचा आहे. त्याच्या पहिले मी काय करणार आहे, तर इकडनं जे आहे आपण सरळ लाईने तिकडं जर आलो तर आपल्या इकडनं हे जी कट केलेली बाजू आहे याला आपण एकदा टीप मारून घ्यायची आहे. तर असं फोल्ड करून आपण एकदा याला इथं असं टीप मारून घेऊ.
बघा, आपण अशी टीप अशी मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय तर ही जो आपला तिरका भाग आहे इथं आपल्याला काय करायचंय तर आपल्याला इथं लेस टाकून घ्यायची आहे. बघा, तर आपल्या इथून जो आपण अंतर घेतलेला आहे 5-5.5 इंच त्याच्यावर सुद्धा आपल्याला लेस टाकायची आहे. पण सर्वात पहिले आपण या पद्धतीने टाकून घेऊ आणि नंतरून आपण त्या साईडने लेस टाकून घेऊ. बघा, या पद्धतीने ना लेस लावून घेणार आहे मी त्याच्या संपूर्ण कडेने. तर आपण ही पट्टी पण इथं अशी फोल्ड करून घेऊ. आता आपण याच्यावर सुद्धा एक तुकडा लावून घेऊ. बघा या पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने आपण ही जी लेस होती आपल्याजवळ साडीतली ती आपण इथं अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे. आता पहा, आता आपल्याला काय करायचंय तर इथं या पद्धतीने आपण या पद्धतीने आता हे असं ठेवून घ्यायचं आहे सरळमध्ये. त्याच्यानंतर इथलं अंतर आपण मोजून घेऊ. तर हे आपला इथलं गॅपिंग कमीत कमी 5 इंचाचं तरी पाहिजे. आपण 5-5 इंचापर्यंत असं मार्किंग करून घेऊ. सरळ लाईनमध्ये हे मार्किंग करून घेऊ आपण.
तर हे शेवटी 4 इंच राहिलेलं आहे शिल्लक, काही अडचण नाही. आता आपल्याला काय करायचंय, आता हा जो आपण घेतलेला गॅपिंग आहे हे 5 इंचापर्यंत आपलं या पद्धतीने आपलं याच्यावरती आलं पाहिजे. पट्टा घेतलेला आहे तो आपला असा वरतून आला पाहिजे. तर आपण इथं या पद्धतीने ह्यो काय करू, ठेवून घेऊ इथे. आता इथून आपल्याला जिथं आपण मार्किंग केलंय तिथून आपण हा असा ठेवून घेऊ. तर इथं तुम्ही थोडंसं प्रेस पण करू शकता जर हातातून साडी किंवा ब्लाऊज पीस निसटत असेल तर. पुन्हा आपण हे उचलून इथं हे असं ठेवून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने ही आपण काय केलं इथं, हा आता इथं हे आपण व्यवस्थित काय केलं इथं व्यवस्थित इथं असं एकमेकांना हे ठेवून घेतलं. आता आपण काय करू, तर याच्या वरतून एक टीप मारून घेऊ आपण छोटीशी. हे बघा किती सुंदर याचा लुक दिसतोय. तर आपल्याला अजून याचं हे करायचं आहे. तर आता इथं काय करायचं, वरच्या साईडला आपण हे, तर आपण ह्या अशा पद्धतीने ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता ह्या कशा जोडायच्या ते मी सांगते. तर याच्यापेक्षा आपलं ह्या साईडने अर्धा इंच, ह्या साईडने अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा राहिलं पाहिजे. आता हे आपल्याला याच्यावरती हे शिवून घ्यायचे. हे शिवून घेतल्यानंतर आपल्याला गुढीसाठी नॉड पण लावायची आहे बांधण्यासाठी. तर बघा हे आपण दोन्ही साईडच्या दोन नॉड या पद्धतीने इथे आता काय करणार आहे, तर ठेवून घेणार आहे दोन्ही कोपऱ्यांवरती. आणि आपली जो दुसरी पट्टी आहे ती आपल्याला याच्यावरतून अशा पद्धतीने ही ठेवायची आहे.
आपल्याला आता इथं टीप नाही मारायची, तर आपल्याला याच्या कडेने टीप मारून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने आता आपण याला काय करायचं, या पद्धतीने याला इथून हे असं उलटं करायचंय. हे बघा या पद्धतीने, आणि दोन्ही साईडला अशी हे आपण दोन्ही साईडचे दोन नॉड काढून घ्यायचे, तर दिसायला पण मग छान दिसतं. बघा या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण हे इथं आपण जो बांबू वगैरे याच्यामध्ये टाकणार आहोत तो याच्यामध्ये आपण अडकवण्यासाठी इथं हे कप्पा ओपन इथं ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ह्या नॉड आहेत इथं तुम्ही नॉर्मली असे याला छोटेसे लटकन पण आपण हे करून घेऊ. तुम्ही थोडी मोठ्या साईजमध्ये ठेवले तरी पण चालेल, छोट्या साईजमध्ये ठेवले तरीही चालेल. तर याचा फायनली लुक तुम्ही पाहू शकता, छान आपली अशी गुढी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ?
अगदी आपण छोट्याशा कपड्यामध्ये या पद्धतीने आपण छान गुढी तयार करून घेतली. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.